गरिबी हा शब्द ऐकताच आपल्या मनात अभाव, दुःख, संघर्ष, अपूर्ण स्वप्ने आणि अपयश यांचीच छाया उमटते. परंतु लेखक वैभवढूस यांनी गरिबी एक संधी या पाठामध्ये गरिबी या धारणेला एक नवीन दृष्टिकोन दिला आहे. त्यांनी गरिबीला केवळ त्रासदायक अवस्था न मानता ती एक मोठी संधी म्हणून पाहायला शिकवले आहे. चला तर मग ऐकूया गरिबी एक संधी या पाठाचा उर्वरित भाग. गरिबी म्हणजे तुमचं कष्टाचं मैदान. इथेच तुम्ही तुमचं स्वप्न घडवायचं आहे. कोणतंही साधन नसताना फक्त मनगटाच्या जोरावर उभं राहिलं जाणं हीच खरी प्रेरणा आहे. हीच लोकांच्या डोळ्यात पाणी आणते आणि हीच तुम्हाला तो गरीब होता या ओळखेतून तो यशस्वी झाला या गौरवात रूपांतरित करते. गरिबी म्हणजे संघर्ष, पण तुम्ही जर या संघर्षातून शिकत गेलात, कोसळलात तरी उठत राहिलात, तर एक दिवस हा संघर्षच तुमचं वैभव बनतो. म्हणूनच गरिबीवर रडू नका, त्याचा रागही ठेवू नका. ती तुमची संधी आहे, शक्यता आहे आणि सामर्थ्यही आहे. कारण शेवटी यश हे पैशावर नव्हे तर पायावर चालत येतं आणि पाय त्याच्याच मजबूत असतात ज्यांनी गरिबीत चालायला शिकलेलं असतं. गरिबीचा अर्थ लोक सहसा फक्त आर्थिक अडचणींमध्ये शोधतात, पण खरं पाहिलं तर गरिबी ही त्यापेक्षा कितीतरी अधिक खोल ज्वालामुखीसारखी असते, जी माणसाला फक्त जाळत नाही तर त्याचं संपूर्ण रूपांतर घडवते. गरिबी म्हणजे केवळ घरात पैसे नसणं, चांगले कपडे, अन्न, शिक्षण, सुविधा नसणं नव्हे, तर ती म्हणजे जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर होणारी एक विलक्षण आणि तितकीच उग्र परीक्षा. ही परीक्षा आहे तुमच्या सहनशक्तीची, तुमच्या जिद्दीची आणि तुमच्या स्वप्नांच्या जिवंत राहण्याची. कारण जिथं काहीच नसतं तिथंच खरी शोध मोहीम सुरू होते, स्वतःच्या अस्तित्वाची, स्वतःच्या सामर्थ्याची आणि स्वतःच्या क्षमतांची. गरिबी ही माणसाला विचार करायला लावते, मी कोण आहे?
आणि माझ्याकडे जे नाही त्यासाठी मी रडायचं की जे आहे त्यातून काहीतरी उभं करायचं? हा प्रश्न गरिबी सतत तुमच्यासमोर उभा करत असते. ही स्थिती तुमची परीक्षा घेतेच, पण तीच तुमचं खऱ्या अर्थाने विद्यापीठसुद्धा बनते, जिथं तुम्ही शिकता संयम, सहनशीलता, काटकसर आणि सर्वात महत्त्वाचं आत्मविश्वास. कारण गरिबीतून बाहेर पडण्यासाठी कोणतंही शॉर्टकट नसतं, तिथं लागतो केवळ तपश्चर्येचा मार्ग. गरिबी म्हणजे आयुष्याच्या रणभूमीवरलं एक शिबिर असतं, जिथं कुठल्याही संरक्षणाशिवाय माणूस लढतो दिवसेंदिवस, क्षणोक्षणी. आणि ही लढाई त्याला कधीही सुसंवाद, सौंदर्य किंवा सजावट शिकवत नाही. ती शिकवते उग्र कठोरता, कडवेच तत्व आणि हार मानू न देणारी मानसिकता. म्हणूनच जिथं काहीच नसतं तिथं माणूस स्वतःचा शोध घेऊ शकतो. गरिबी हे संपूर्णपणे तुमचं आयुष्य मोडून टाकतं, पण तुटलेल्या तुकड्यातूनच तुमचं खरं रूप घडतं. गरिबीतून वर आलेल्या माणसांना यशाची किंमत कळते, कारण त्यांनी त्यासाठी दररोज एक पायरी चढलेली असते आणि दर पावलागणिक आयुष्याने त्यांची परीक्षा घेतलेली असते. म्हणूनच गरिबी ही लज्जास्पद गोष्ट नव्हे, ती संघर्षाच्या पेटलेल्या धगांमधून घडणाऱ्या नायकांची जन्मभूमी असते. ती तुम्हाला कमी दाखवत नाही, ती तुम्हाला सिद्ध करत असते. गरिबी म्हणजे तुमच्यावरची बंद दरवाजं, पण त्याच दरवाजावर तुम्ही हातोडा मारू लागला की तुम्हाला कळतं, शक्ती दरवाजाच्या पलीकडे नाही, ती तर तुमच्याच हातात आहे. गरिबी तुमची ओळख हिरावून घेते, पण तुम्ही तिचा उपयोग करून जर स्वतःचं नवीन रूप घडवलं तर तीच गरिबी एक दिवस तुमचा अभिमान बनते. गरिबीतून उगम पावलेली स्वप्न ही केवळ कल्पनाशक्तीचं प्रतीक असं नसतं, ती असतात एक प्रकारची आग, जी मनाच्या खोल कप्प्यातून उसळी घेते.
गरिबीत जेव्हा भोवताल काहीच नसतं, ना भरवशाचा आधार, ना संपत्तीची शाश्वती, तेव्हा माणूस अंतर्मुख होतो. त्याच्या डोळ्यासमोर त्या रिकाम्या जागेवर काहीतरी भव्य उभं करण्याची आकांक्षा जन्म घेते. गरिबी ही स्वप्नांचा कर्दनकाळ नसते, उलट तीच खरी प्रेरणेची मशाल पेटवते. कारण गरिबीच्या गर्भातून जन्मलेली स्वप्न ही अधिक तीव्र असतात. त्यामध्ये एक तडफड असते, एक आर्जव असतं की मला हे साध्य करायचंय. ही स्वप्न इतरांप्रमाणे केवळ ऐषाराम किंवा प्रसिद्धीसाठी नसतात. ती असतात स्वतःचा संघर्ष संपवण्यासाठी, आपल्या लोकांसाठी काहीतरी बदल घडवण्यासाठी. गरिबीतून वर आलेली माणसं फक्त स्वतःसाठी नाही तर समाजासाठी स्वप्न बघतात आणि म्हणूनच त्यांच्या स्वप्नांना चिकाटी, सातत्य आणि कष्टांची साथ असते. गरिबी म्हणजे एक ट्रेनिंग ग्राउंड आहे, जिथं रोजचं जगणं म्हणजे तयारी. इथे मिळतं काटकसरीचं शिक्षण, कारण प्रत्येक पैशाचा उपयोग शंभरदा विचार करूनच करावा लागतो. इथे वेळेचं मोल उमगतं, कारण प्रत्येक क्षणाच्या मागे एक संधी दडलेली असते. आणि श्रमाचं मूल्य तर ते इथे रक्तात मुरलेलं असतं, कारण तुम्हाला काय हवंय हे तुम्हाला स्वतःच कमवावं लागतं. या प्रक्रियेत शिस्त आणि संयम हे दोन शस्त्र तुमच्या हातात तयार होतात, जे तुम्हाला कोणत्याही आयुष्याच्या रणांगणात यश मिळवून देतात. शिस्त म्हणजे फक्त वेळेवर उठणं नाही, ती म्हणजे सतत स्वतःवर नियंत्रण ठेवणं. गरिबीतून आलेल्या माणसाला हे नैसर्गिकरित्या जमतं, कारण त्याच्या जीवनशैलीतच हे अंगभूत असतं. गरिबी लहान सहान गोष्टींचं महत्त्व शिकवते. अन्न वाया घालवू नये, वेळ फुकट जाऊ नये, लोकांशी आदराने वागावं आणि हीच लहान गोष्टी जपण्याची कला भविष्यात मोठ्या जबाबदाऱ्या पेलण्याची क्षमता देते. कारण जो लहान गोष्टी पाळतो तोच मोठ्या गोष्टी हाताळण्यास पात्र असतो.
गरिबीतून स्वप्न उगम पावतात आणि त्यांची ऊर्जा एवढी असते की संपूर्ण जग बदलण्याची ताकद ठेवतात. गरिबी ही मर्यादा नव्हे, ती एक अशा यशाची सुरुवात असते ज्याला पैशांनी मोजता येत नाही, कारण त्यामध्ये मनगटाची ताकद आणि स्वप्नांची जिद्द असते.